नमस्कार, जनता न्यूजमध्ये स्वागत आहे. तुम्ही पाहताय जनता न्यूज, आवाज जनतेचा. वाशिम जिल्ह्यातील मंगरुळपीर तालुक्यातील बिटोडा भोयर येथील स्मशानभूमीत मृत झालेल्या व्यक्तीवर अंतिम संस्कार करावयास गेलेल्या जिवंत व्यक्तींनाच वेदना सहन कराव्या लागत असल्याचे चित्र दिसून येत आहे. त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात झाडे झुडपे व तरोटा वाढल्याने स्मशानभूमीत जाणे कठीण झाले आहे. रोडवर सुंदर दिसणारे गाव आतमध्ये मात्र समस्येने भकासलेले असून याकडे स्थानिक प्रशासनाचे दुर्लक्ष असून त्याचा त्रास गावातील नागरिकांना होत आहे. तरी याकडे संबंधित वरिष्ठ अधिकारी यांनी लक्ष द्यावे व स्मशानातील मरणयातना दूर कराव्या अशी तेथील जनतेची प्रशासनाकडे मागणी होत आहे. जनता न्यूज, मंगरुळपीर, जिल्हा वाशिम. पहा सदैव जनता न्यूज, आवाज जनतेचा, विश्वास जनतेचा.